Hello everyone, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर बघा, तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की आपलं घर आणि किचन हे कायम नीटनेटकं, स्वच्छ, टापटीप राहण्यासाठी आपल्या गृहिणींना ह्या 12 सवयी असणं गरजेचंच आहे. कदाचित तुम्हाला असेल पण आपण जेव्हा समोरच्याचं पाहतो ना, त्यावेळेला आपल्याला ते रिअलाईज होतं, आपल्या लक्षात येतं आणि त्यानंतर मग काही वेळेला आपण आपल्यामध्ये बदलाव पण करतो. पण आता बघा, आपलं घर जेव्हा अस्तव्यस्त असतं, खूप सारा पसारा असतो आणि आपल्या घरात पसारा कशामुळे होतो, तर हे आज मी तुम्हाला सांगते. तर बघा, खूप साऱ्या काही वस्तू असतात आपल्या हॉलमध्ये शोच्या आणि काही काही तर बघा खूप छोट्या छोट्या वस्तू अशा शोपीसमध्ये ठेवत असतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे की त्या वस्तू तेवढ्या मेंटेन पण ठेवाव्या लागतात, स्वच्छ, क्लीन. आणि तुम्हाला मी सांगते की घरामध्ये पसारा का होतो, तर आपण बघा जेव्हा बाहेर जातो, शॉपिंगला जातो, खूप साऱ्या काही आपल्याला आवडलं की लगेच आपण वस्तू खरेदी करतो आणि घरी घेऊन येतो. आणि असं घरातल्या म्हणजे प्रत्येक व्यक्तीला म्हणजे आवड असते की काही छान दिसलं की लगेच घ्यायचं. आणि असं घेत घेत आपण घरामध्ये खूप गर्दी होते, खूप त्या वस्तू साठतात, त्या वस्तूंना जागा पण हवी असते. आणि कधी-कधी तर असं असतं की त्या वस्तू एक-एक वस्तूच डबल-डबल असतात. आणि काही वेळेला असं होतं की त्या वस्तूची काही गरज पण नसते, पण तरी त्या वस्तू आपल्या घरामध्ये साठत जातात. तर त्या कशामुळे? की आपल्याला सवय असते की काही चांगलं दिसलं बाहेर की लगेच घेऊन यायचं. तर असं न करता तुम्ही मोजक्याच वस्तू घ्या आणि गरजेच्याच घ्या, किंवा जरी तुम्ही शोपीसच्या वस्तू घेतल्या तरी त्या चांगल्या क्वालिटीच्या घ्या. एक किंवा दोनच वस्तू घ्या, पण त्या चांगल्या क्वालिटीच्या घ्या आणि डिसेंट घर ठेवा. अगदी जास्त रिकामं किंवा जास्त भरलेलंही घर चांगलं दिसत नाही. मोजक्या वस्तू ठेवा, त्याला एक परफेक्ट जागा करा आणि त्या वेळच्या वेळेवर क्लीन पण ठेवा. तेवढं मेंटेन ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. आता ही झाली पहिली सवय म्हणजे हॉलमधले. आणि हॉल जर आपण नीटनेटका क्लीन ठेवला तर अचानक कोणी आलं तर आपल्याला गिल्ट पण वाटत नाही आणि छान पण दिसतं, अगदी डिसेंट दिसतं. आता सेकंड नंबरची बघा सवय जी आहे, तर आता जेव्हा आपलं किचन असतं तर किचनचा डायनिंग टेबल असतो किंवा किचन ओटा असू द्या, आपल्याकडे काही जागा अशा असतात की त्या जागेकडे लक्ष जात नाही आणि त्या जागा किचनमधल्या खूप धुळीने खराब होतात, वस्तू खराब होतात आणि नंतर मग त्या आपल्याला साफ करायला, क्लीन करायला पण वेळ लागतो. आणि कोणी अचानक गेस्ट आले किंवा बाहेरची व्यक्ती आली, ती धूळ वगैरे दिसली, जाळी दिसली की मग आपल्यालाच कुठेतरी गिल्ट होतं आणि छान वाटत नाही आपल्याला किंवा त्या व्यक्तीने दाखवल्यानंतर मग आपल्याला वाईट पण वाटतं की अरे हां, इतर वेळेला घर स्वच्छ असतं आणि अचानक कोणी आलं की त्यावेळेला धूळ वगैरे दिसते किंवा जाळी दिसते किंवा ते चांगलं दिसत नाही किंवा अस्तव्यस्त पसारा पडलेला असतो. तर मग अशा वेळेला काय करायचं, तुमची जेव्हा किचनची कामं आवरतात सगळी, सकाळचा टिफिन किंवा आपण बघा किचनमधलं सगळं भांडी वगैरे नीटनेटके आवरतो, त्यावेळेला तुम्ही हे जे छोट्या-छोट्या वस्तू असतात त्या क्लीन करायच्या, डायनिंग टेबल क्लीन करायचं, सगळं एकसाथ आवरून घ्यायचं. किंवा दुपारच्या वेळात बघा सगळी कामं आवरल्यानंतर आपल्याला कंटाळा येतो. काही वेळेला तर काही लेडीज पूर्ण झोपून घेतात, नाही तर मग बराच वेळ TV पुढे बसतात, एक एक दोन दोन तास एका एका जागी बसतात मोबाईल बघत. तर मग आपण एक टाईम टेबल बनवायचा आपण गृहिणींनी, घरातलं प्रत्येक गोष्टीला वेळ द्यायचा. तर बघा कुठलीही गोष्ट असू द्या, ती लिमिटमध्ये केली ना की मग आपल्याला जास्त त्याचा त्रास पण होत नाही. मग ते काहीही असू द्या, तुमचं मोबाईल बघणं असू द्या किंवा फास्ट फूड खाणं असू द्या किंवा कामंसुद्धा आपण जर लिमिटमध्ये म्हणजे आपण थोडं स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे. रेस्ट करत करत केलं तर आपल्याला त्रास पण होत नाही. आता बघा त्यानंतरची सवय आहे 3 नंबरची सवय, की ज्या वेळेला आपण भाकरी वगैरे करतो किंवा जेवण बनवायला घेतो त्यावेळेला आपण चपाती किंवा भाकरी करतो तर ताटाखाली एक नॅपकिन घ्यायचा आहे. तर आता तुम्ही घेतच असाल, परंतु जेव्हा आपण भाकरी करतो तर बऱ्याच लेडीजला सवय असते की भाकरी धपकन अशी तव्यावर टाकायची. मग ते गॅसवर सगळीकडे पीठ उडालेलं असतं आणि मग पिठाच्या हात किटलीला इकडे तिकडे तेलाच्या सगळ्या डब्यांना वगैरे लागतात आणि मग खराब होतं आणि वेळ पण आपल्याला खूप लागतो साफ करायला. त्यामुळे आपण असं भाकरी ज्या वेळेला तव्यावर टाकतात तेव्हा अलगद भाकरी टाकायची, पाणी व्यवस्थित हाताने लावायचं आणि त्यानंतर तुम्ही असं बघा तव्यावर जर भाकरी भाजली तर ती भाकरीला पापुद्रा पण खूप छान येतो आणि अगदी चुलीवर भाजल्यासारखी ती भाकरी होते. बघा भाकरीला कलर अगदी परफेक्ट आलेला आहे आणि ती सगळीकडनं भाजलेली दिसते. म्हणजे करण्याची पण आपण म्हणतो ना एक पद्धत असते. काही काही वेळेला बघा काही लेडीज भाकरी करतात खूप जाड जाड असते किंवा काही ठिकाणी अगदी जळालेली असते तर काही ठिकाणी एकदम कच्ची दिसते किंवा खूप पसारा पडलेला असतो किचन ओट्यावर, गॅसवर सगळीकडे पीठ असं पसरलेलं असतं. तर असं न करता तुम्ही व्यवस्थित जर केलं तर किचन ओटा जास्त खराब होणार नाही आणि आपल्याला तिथे वेळ पण वाचेल आणि छान पण वाटेल. म्हणजे अचानक जरी कोणी आलं तरी आपल्याला गिल्ट होत नाही बघा. त्यामुळे नेहमी किचन आपलं साफसूफ दिसतं. आता जेव्हा आपण भाजी चिरतो, कांदा लसूण असू द्या किंवा भाजीची प्रिपरेशन करतो त्यावेळेला तुम्ही असा जर एखादा वेस्ट डबा घेतला, त्या डब्यामध्ये सगळं कांदा वगैरे सोललेलं, लसूण सोललेलं, सगळं साली वगैरे जर टाकल्या भाजीच्या तर मग ते तुम्ही कचऱ्यात अलगद असं उचलून टाकू शकता. म्हणजे किचन ओट्यावर जास्त कचरा होत नाही.
पसारा होत नाही आणि आपल्या लेडीजची चिडचिड होत नाही आणि कामही सुचतात. तर आता हे बघा, हे असं डायरेक्ट आपण जर छोट्या डस्टबिनमध्ये टाकलं किचनच्या तर पसारा होत नाही आणि कचराही होत नाही. आणि नेहमी आपण भाज्या वगैरे असं चिरण्या अगोदर धुवून घ्यायच्या. कांदा असू द्या किंवा पालेभाजी असू द्या, त्या चिरण्या अगोदरच आपण धुवून घ्यायच्या. म्हणजे त्यामध्ये जे जे काही जीवनसत्व असतं, लोह असतं, ते आपल्याला भेटतं. असं म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि त्या प्रॅक्टिकली केल्या तरच आपल्याला त्याचा रिझल्ट भेटतो किंवा आपल्याला त्याचा फरक जाणवतो. तर आता बघा, सगळं कामं आवरल्यानंतर गॅस ओटा पहिला आपण स्वच्छ साफ करायचा आहे. जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी नेहमी सुवास करते, अन्नपूर्णा माता प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमी पडत नाही. ते घर नेहमी सुखी समाधानी राहतं. आणि आपण म्हणतो की अरे हा, काही ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे काय लक्ष द्यायचं, पण त्या तितक्याच त्या महत्त्वाच्या असतात. तर आपण बघा, पूर्वीचे लोकं एवढं कष्टाची कामं करायचे, पण ते घर नेहमी स्वच्छ साफसूफ ठेवायचे. का? तर ते समाधानी होते. आणि आता बघा, एवढा पैसा येतोय पण लोकं समाधानी नाही आहेत. तर त्याचं कारण असं आहे की आपण नेहमी जे आपलं घर म्हणजे स्वच्छता क्लीन जिथे असेल तिथे लक्ष्मी नांदते. त्यामुळे किचन ओटा नेहमी स्वच्छ ठेवत चला. आणि सगळं जेवण बनवून झाल्यानंतर तुम्ही किचन ओटा, पुन्हा वॉश बेसिंग हे सगळं साफ करायचं आहे. किचनमध्ये जास्त वेळ खरकटी भांडीसुद्धा ठेवू नये. आता हे पाणी असं वायफरने काढायचं. आपण जेव्हा भांडी साफ क्लीन करतो त्यावेळेला ते पाणी पडतं किचन ओट्यावर. आणि बघा, आता आजकाल पाण्यामध्ये क्षार पण खूप आहे, मग किचन ओटा पांढरा पडतो, डाग पडतात. तर मग क्लीन राहण्यासाठी तुम्ही नेहमी असं स्वच्छ पाणी वगैरे काढलं आणि स्वच्छ असं एकदम ड्राय करून ठेवला की किचन ओटा अगदी क्लीन दिसतो. तर आता हे वॉश बेसिंग, तर काही जणांचं, बऱ्याच जणांचं काय होतं की खरकटे भांडी असतात, साफ जरी केली तरी वॉश बेसिंग ते असं क्लीन दिसत नाही किंवा हा नळ पांढरे डाग पडलेले असतात. काहींचा स्टीलचा नळ असतो बघा, तो खूप वाईट झालेला असतो, डाग पडलेले असतात. तो नेहमी भांडी वगैरे क्लीन केली की लगेच एक स्क्रब फिरवायचं, म्हणजे काय होतं की क्लीन राहतो. आता ही वॉश बेसिंगची जी जाळी आहे बघा, तर ती पण नेहमी तुम्ही स्वच्छ क्लीन ठेवा. म्हणजे उबट-कुबट वास येत नाही किंवा मच्छर, चिलटं किंवा माशा वगैरे होत नाहीत. तर असं हे नेहमी स्वच्छ ठेवा. असं एखादं तुम्ही मनी प्लांट लावा. बघा आता हा मनी प्लांट मी विंडोच्या इथे ठेवला, पण त्याकडे पाहिलं ना की खूप मला पॉझिटिव्हिटी येते आणि घरामध्ये असं फ्रेश वातावरण वाटतं. तर असं तुम्ही एखादं प्लांट तुम्ही किचन ओट्यावर ठेवा, छान वाटतं. म्हणजे थोडे जरी बदलाव केले ना तरी आपल्यालाच बघायला छान वाटतं आणि त्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते एक आणि ते घर अगदी प्रसन्न होऊन जातं. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु आपण त्या प्रॅक्टिकली करत नाहीत. तर आता बघा, माझं सगळं किचन आवरून झालं. आता जेव्हा तुम्ही जेवण बनवता, मग सकाळी असू द्या किंवा संध्याकाळी, पण ते किचन जेव्हा तुम्ही स्वच्छ साफ करून ठेवता ना तेव्हा खूप छान वाटतं. आणि बघा, अजिबात झुरळ होणार नाही, मच्छर, पाली किंवा काही असं चिलटं वगैरे होणार नाही. आता पावसाळ्याचे दिवस असले की खूप आपल्याला बघा असं छान वाटत नाही जेव्हा तिथे चिलटे असतात, खरकटं असतं, वॉश बेसिंग अगदी भरलेलं असतं. तर मग त्यावेळेला आपल्याला ते म्हणजे आणखीन आपल्याला कंटाळा येतो, थकवा जाणवतो आणि त्या घरामध्ये निगेटिव्हिटी तयार होते. त्यामुळे आपण नेहमी क्लीन स्वच्छ ठेवायचं. आता छोटी-छोटी जरी बघा नाश्त्याची असू द्या किंवा चहाची थोडी भांडी साठली की लगेच तुम्ही ती क्लीन करा. जर तुमची मेड येणार असेल तर तुम्ही ती स्वच्छ क्लीन करून एका रॅकमध्ये बाजूला साईडला गॅलरीमध्ये ठेवली तर मेड येऊन ती क्लीन करून जाऊ शकते. पण तुम्ही असंच जर ठेवलं तर त्या वॉश बेसिनमध्ये वास येतो, मग चिलटं होतात, झुरळं होतात आणि मग आपल्यालासुद्धा आपल्यामध्ये घरामध्ये निगेटिव्हिटी तयार होते आणि मग त्यामुळे आपल्याला कंटाळा येतो आणि चिडचिड होते. मग ते घर कधीच समाधानी राहत नाही किंवा घरातील माणसं देखील समाधानी राहत नाहीत. तर ह्या छोट्या छोट्या सवयी आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. आता बघा माझ्याकडे कुठलीही मेड नाही आहे आणि मला तुम्हाला एक सांगायचं की हां, जर तुम्हाला खरंच मेडची गरज आहे का, खरंच तुम्हाला बाईची गरज आहे का, तरच तुम्ही बाई ठेवू शकता. आता तुम्ही जॉब करत असाल, लहान मुलं असेल तर ठीक आहे, तुम्ही मेड ठेवली किंवा बाई ठेवली कामाला. परंतु जिथं गरज नाही आहे ते तिथं तुम्ही तुम्ही स्वतः तुम्ही करू शकता. तर अशी जर कामं आपण स्वतः हाताने केली तर ते घर क्लीन राहतं, साफसूफ राहतं, स्वच्छ राहतं आणि आपणही मेंटेन राहतो. आता मी बघा वॉश बेसिनमध्ये मुलांचे टिफिन असू द्या किंवा चहा वगैरे कॉफी काही नाश्ता वगैरे केला की लगेच ती भांडी मी क्लीन करून ठेवते. आणि मग ते जास्त वेळ जर ठेवली तर मग आपल्याला पण कंटाळा येत नाही जास्त भांडी साठली तर. हां, एखाद्या वेळेला कंटाळा येतो मग आपण साठवतो, पण ती आपण वेळच्या वेळेवर जर क्लीन केली तर ती नेहमी वॉश बेसिन आपलं क्लीन राहतं, रिकामं राहतं, स्वच्छ राहतं. आता इथे मी मुलांचे टिफिन वगैरे असले की लगेच मग मी ज्या त्या वेळेला मी लगेच क्लीन करून ठेवते. म्हणजे मग किचनवर पसारा पण होत नाही आणि मग जास्तीची भांडी पण साठत नाही. अशी मी लगेच इथे छोटी रॅक ठेवलेली आहे, त्या रॅकमध्ये मी लगेच भांडी पालथी घालून ठेवते. भांडी पण क्लीन केल्यानंतर अशी पालथी घालायची म्हणजे ती लगेच सुकली जातात, निथळली जातात, त्याचं पाणी पूर्ण निथळून जातं आणि प्लेट वगैरे अशा उभ्या करून ठेवल्या की मग त्या लगेच सुकल्या जातात. आपण आणि लगेच सुकल्यानंतर आपण रॅकमध्ये पण लावू शकतो ट्रॉलीमध्ये भांडी, किचन ट्रॉलीमध्ये. म्हणजे बघा पसारा दिसत नाही आणि किचन नेहमी क्लीन राहतं. अशा ह्या छोट्या छोट्या सवयी आपल्याला असणं गरजेचं आहे आणि आपण लावल्या पण पाहिजे स्वतःला. कारण काय होतं की ज्या चांगल्या सवयी आहेत त्या जर आपण वेळच्या वेळेवर लावल्या तर मग आपलं म्हणजे चिडचिड होत नाही आणि जास्तीचं असं काम पडत नाही. तर आता बघा किचन, हॉल हे नेहमी क्लीन ठेवायचं. हॉलमध्ये कुठलीही बाहेरची व्यक्ती अचानक आली तर हॉलमध्ये आल्यानंतर ते हॉल जर व्यवस्थित असेल तर आपल्याला छान वाटतं. तर अशा ह्या चांगल्या सवयी आपण गृहिणींनी लावल्या तर नेहमी आपलं किचन आणि घर स्वच्छ, टापटीप आणि नीटनेटकं दिसेल.
तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.